भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी घेतला खासदार शरद पवार यांचा कडक समाचार, काढला जुना इतिहास बाहेर. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणात राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडले आणि खरी राष्ट्रवादी म्हणून अजित पवार यांच्या गटाला मान्यता मिळाली. तेव्हापासून राष्ट्रवादीत या दोन्ही गटामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू असताना यात आता भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी उडी घेतलेली असून त्यांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार शरद पवार यांच्यावर सडकून टीका केलेली असून पहा नेमकं काय म्हणाले प्रवीण दरेकर.
पेरावं तसं उगवतं. सन्माननीय पवार साहेबांनी महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचं राजकारण आणलं. वसंतदादा पाटलांच्या पाठीत खंजीर खुपसून सत्ता प्राप्त केली. त्यानंतर पक्ष सोडणं, पुन्हा पक्ष काढणं या गोष्टी त्यांच्यासाठी नवीन नव्हत्या. आणि मग जर आता आपण जे पेरलं तेच उगवल्यावर त्या ठिकाणी टीका किंवा त्या ठिकाणी पोटशूळ करण्याची काही आवश्यकता नाही. ज्या वेळेला शिंदे साहेबांचा निकाल त्या ठिकाणी शिवसेनेचा त्यांच्या बाजूने लागला, त्याच वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवारांना त्या ठिकाणी त्यांच्या बाजूने निकाल लागेल हे स्पष्ट झालं होतं आणि त्याच पद्धतीने आता निकाल आलेला आहे. कारण लोकशाही संविधान ज्या पक्षाची मेजॉरिटी त्याच्या बाजूनं त्या ठिकाणी उभी राहते आणि म्हणून जास्त आमदार अजित पवारांकडे आहेत, जास्त खासदार अजित पवारांकडे आहेत, राज्यातले पदाधिकारी अजित पवारांकडे त्या पक्षाचे होते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने होते आणि स्वाभाविकपणे त्या पक्षातला जनाधार अजितदादांच्या बाजूने असल्यामुळे अध्यक्ष नार्वेकरांनी अशा प्रकारचा निकाल दिलाय, त्याचं मी स्वागत करतो, अजित पवारांचं अभिनंदन करतो, त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
महाराष्ट्राच्या राजकारणात आजपर्यंत अनेक काकापुतण्यांची लढाई पाहिली. यंदा प्रथमच राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते उपमुख्यमंत्री अजित पवार व खासदार शरद पवार या काकापुतण्यांमध्ये आता राजकीय कलगीतुरा रंगलेला आहे. विशेष म्हणजे यातच आता भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी उडी घेतली असून शरद पवार यांनी यापूर्वी राजकारणात केलेल्या राजकीय खेळांची आठवण करून देत त्यांचा थेट कडक समाचार घेतलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.